नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. अलीकडे महाराष्ट्रात एकाच वेळी शेकडो हजारो बातम्या बाहेर येतात किंवा एकाच बातमीच्या शंभर बातम्या क्षणात तयार होतात. आता मित्र हो, समजणं अगदी सोपं आहे. आता तुम्ही म्हणाल त्यात काय नवीन, हा डिजिटल काळ आहे किंवा सोशल मीडियाचं हे युग आहे. मित्र हो, हा अंदाज आपला अगदी खरा असला तरी सत्य काही वेगळंच आहे. दुसरं सत्य नेमकं काय आहे मित्र हो, एवढ्या वेगवेगळ्या बातम्या इतक्या जलद गतीने का बाहेर येतात? तर बातम्यांची दुसरी जननी आहे भारतीय जनता पार्टी. कारण तुम्हाला समजून घ्यायचं असेल सविस्तर तर पन्नाशीच्या वरती जे लोक असतात, जे नागरिक असतात, ज्यांचं वय पन्नाशीच्या वर आहे, ज्यांनी अनेक सरकार पाहिली आहेत, त्यांनाही तुम्ही विचाराल तर ते सांगतील देश बदलला आहे, कारण देशाचं राजकारण बदललं आहे. महाराष्ट्र देखील बदलला आहे. त्याचं कारण काय, तर महाराष्ट्रातही राजकारण बदललेलं आहे, राजकीय संस्कृती पुरती बदललेली आहे. मग बदललं नेमकं काय आहे, काय बदललं आहे? बदल काही चांगला झाला आहे का राजकारणात? तर तुम्हाला उत्तर मिळेल नकारात्मक. हा राजकीय बदल अजिबात चांगला नाही असं लोक बोलतील. हे उत्तर जर तुम्हाला पटलं तर सर्वात आधी तुम्हाला पहाटेचा शपथविधी आठवेल क्षणात. जर मित्र हो तुम्हाला हे उत्तर पटलं तर तुमच्या डोळ्यासमोर शिवसेनेची घरफोडी येईल. आणि तुम्हाला जर का हे उत्तर पटलं, तुम्ही मानलं, तर तुमच्या पुढे काका पुतण्याची जुदाई तुमच्या डोळ्यासमोर येईल. मग मित्र हो, बदल नेमका भाजपाची शक्ती वाढल्यानंतर होत आहे का? हे अगदी सत्य आहे. पण याचे शिलेदार नेमके कोण आहेत हे तुम्ही अगदी ज्याला राजकारण फारसं कळत नाही, त्याला राजकारणाशी काही घेणं घेणं देणं नाही, त्याला जरी विचारला हा प्रश्न तर तुम्हाला उत्तर मिळेल. उत्तर असेल मित्र हो देवेंद्रफडणवीस, ज्यांच्यामुळे हा आमूलाग्र बदल झाला आहे. मित्र हो, आता आपल्याला यायचं आहे मूळ मुद्द्यावर. गेल्या पाच सहा वर्षात फडणवीसांनी अनेकांचे गेम केले आहेत. होय, गेम. त्यापैकी भाजपाचेच परिचित चेहरे भाजपाचेच परिचित चेहरे आहेत ज्यांनी भाजपामध्ये मित्र हो आपली अख्खी हयात घालवली आहे. महाराष्ट्रात भाजपाचा कमळ फुलवण्यासाठी महाराष्ट्रभर अक्षरशः पायपीट केली आहे. आणि त्यातलंच पहिलं नाव आहे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब. अर्थात आता हल्ली ते नाहीत. मग गेम कुणाचा झाला आहे? तर गेम झाला आहे पंकजा मुंडे यांचा. तो कसा झाला, केव्हा झाला, कशासाठी झाला या खोलात गेलो तर वेळ आपल्याला हल्ली कमी पडेल मित्र. हा, नंबर दोन, दुसरा गेम झाला आहे सुधीर मुनगंटीवार यांचा. तिसरा गेम झाला आहे चंद्रकांत पाटील यांचा. आणि चौथा गेम झाला आहे मित्र हो, अर्थात याला कारण वेगळं होतं परंतु संधी साधून यांचा देखील एका अर्थाने गेमच वाजला आहे. ते आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले आणि सध्या कारागृहात असलेल्या वाल्मिक कराडचे परममित्र धनंजय मुंडे साहेब. आणि पाचव्या नंबरवर जरा मोठं नाव आहे, ध्यानात ठेवा आणि लक्ष देऊन ऐका. पाचव्या नंबरवर जरा मोठं नाव आहे, कुठेही जाऊ नका, जरा धीर धरा आणि ऐका. ते आहेत सध्या उपमुख्यमंत्री असलेल्या महायुतीचे अर्थात सावत्र शिवसेनेचे Eknathshinde साहेब. यांचा गेम होणार हे काही राजकीय विश्लेषकांचं मत काही दिवसांपूर्वीच आलं होतं, परंतु गेम होताना हल्ली दिसतो आहे तो गेल्या चार पाच दिवसांपासून. आणि म्हणूनच हा गेम होऊ नये म्हणून Eknathshinde सध्या दिल्लीला अमित शहांना भेटण्यासाठी गेले, अशा चर्चा सध्या जोरात सुरू आहे. सविस्तर विचारायचं झाल्यास तुम्ही राऊतांना विचारू शकता. आणि कालच मी या विषयावर व्हिडिओ देखील केलेला आहे, तुम्ही शेजारी थंबनेलवर बघू शकता स्क्रीनवर. मग आता एकनाथ शिंदेनंतर नेमका गेम कुणाकुणाचा होऊ शकतो, तर चित्र स्पष्ट केलं आहे सुषमा अंधारे यांनी. अंधारे ताई म्हणतात गेम तर अनेकांचा होणार आहे भविष्यात, पण प्रामुख्याने त्यांनी जे नाव घेतलं ते भाजपाचेच महाराष्ट्राचे माजी प्रदेशाध्यक्ष, ज्यांना आपण सर्व ओळखता, ते आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब. चंद्रशेखर बावनकुळे यांचा देखील गेम होणार हा अंदाज सुषमा अंधारे यांनी कशावरून बांधला असेल, तर मी आधी तुम्हाला सांगितलं, ते सांगितल्याप्रमाणे ज्यांचा ज्यांचा गेम झाला त्यापैकी जास्तीत जास्त भाजपाचे जरी ते नेते असले तरी ते ओबीसी नेते आहेत, हे या ठिकाणी प्रामुख्याने आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
मित्र हो, मी फार पूर्वी कदाचित तीन चार महिने अगोदर, चार पाच महिने आधी एक व्हिडिओ तयार केला होता. त्यात ओबीसींचं भाजपामध्ये काय स्थान आहे आणि ते ओबीसींचं स्थान कुठपर्यंत भाजपात राहणार आहे हे देखील मी सविस्तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. मित्र हो, काही विशिष्ट पक्षाची ओळख ही त्यांच्या धर्मावरून नाही तर त्यांच्या जातीवरून देखील असते, हे लक्षात घ्या. अर्थात भाजपाचे कट्टर समर्थक आणि पक्के मतदार जे कुठेही जात नाही, ज्यांच्या घरी जाऊन प्रचार करण्याची गरज नाही, ते आपो आपोआप मतदान केंद्रावर येतात, ते मित्र फक्त तीन चार टक्क्यांच्या वरती नसावे. त्यामुळे ओबीसींचा किंवा काही प्रमाणात इतरांचा टेकू घेतल्याशिवाय भाजपा सत्तेवर येणं शक्य नव्हतं. त्यामुळे कुणाचं सहकार्य किती काळ घ्यायचं, त्यांना कुठे बसवायचं, केव्हा फेकायचं हे भाजपाला व्यवस्थित माहीत आहे. इतर ओबीसींना हिंदुत्वाचे धडे देऊन ओबीसींचे वोटर आपल्याकडे खेचून आपल्याकडे खेचून आणण्यासाठी भाजपाला यश मिळालं आहे हल्ली. आणि याचे शिलेदार नेमके कोण हे सांगण्याची मला हल्ली गरज वाटत नाही, तुम्हाला ठाऊक आहे, तरीही समजून घेऊया. मित्र हो, याचे शिलेदार आहेत देवेंद्रफडणवीस. अर्थात ज्यांचा ज्यांचा गेम झाला आहे त्यातील काही जण भीतीपोटी उघड उघड बोलत नाहीत, हे आपल्याला ठाऊक आहे, कारण ते अजूनही सत्तेसोबत आहेत, त्यांना सुरक्षित राहायचं आहे, पण फारसं महत्त्व त्यांना दिलं जात नाही भाजपात असले तरी. यापैकी फक्त एकच व्यक्ती आहेत, एकच नाव आहेत, एकच नेते आहेत, ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार, जे सभागृहात अनेकदा आपल्याच पक्षाच्या विरोधात, भाजपाच्याच विरोधात, फडणवीसांच्याच विरोधात बोलताना दिसतात. अर्थात तुम्ही ऐकलं असेल यापूर्वी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर ते शेतकऱ्यांच्या बाजूने बोलतात. हे एक उदाहरण सध्या आपल्याला देता येईल. मित्र हो, अनेकदा आपण विरोधी पक्षाच्या स्टेटमेंटवर फारसं लक्ष केंद्रित करत नसतो आणि संजय राऊतांच्या स्टेटमेंटवर तर लक्षच देत नसतो, पण तसं करायला नको. अर्थात आपली विचारसरणी वेगवेगळ्या प्रकारची असल्याने कदाचित आपण त्यांच्या प्रतिक्रिया फार गंभीरतेने घेत नसतो अनेक वेळा, परंतु त्यामध्ये काही तथ्य देखील असतं हे लक्षात घ्या. अशाच प्रकारे सुषमा अंधारे यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांचा देखील भविष्यात गेम होऊ शकतो या त्यांच्या वक्तव्यामागे मागे या त्यांच्या अंदाजामागे काहीतरी आधार शोधून किंवा काहीतरी तथ्य देऊन हे लोक बोलत असतात, हे लक्षात घ्या. अर्थात राजकारणात या सर्व घडामोडी आवश्यक समजल्या जातात राजकारणाच्या हेतूने, परंतु ज्या घडामोडींना गेम करणं असा शब्द वापरला जात असेल तर ते महाराष्ट्राच्या भल्यासाठी हे गेम वगैरे शब्द नकारात्मक शब्द ठरू शकतात, हे लक्षात घ्या.
यापैकी आणखी एक नाव घेण्याचं मी विसरलो, या ज्यांचा ज्यांचा गेम झाला आहे त्यांच्यामधले ते नेते आहेत मित्र हो, आर्वी विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार दादारावजी केचे. अर्थात त्यांनी थोडी उठाठेव केल्यानंतर त्यांना आमदारकी सध्या मिळाली आहे शहांच्या आशीर्वादाने, परंतु त्यांना तिकीट न देता विधानसभेमध्ये त्यांना तिकीट न देता फडणवीसांचे सहकारी बोलल्या जात आहे सुमित वानखडे यांना विधानसभेचं तिकीट दिल्याने दादारावजी केचे साहेब अनेक दिवस भाजपावर नाराज राहिले, हे आपण माध्यमांद्वारे पाहिलं असेल. नंतर त्यांचा प्रश्न अमित शहा साहेबांनी मिटवला आणि त्यांना पुन्हा आमदारकी बहाल केली. सध्या आर्वी विधानसभा मतदारसंघात दोन आमदार आहेत, एक खासदार आहे अमर काळे. दादारावजी केचे यांनी देखील या मतदारसंघात भाजपासाठी अतिशय परिश्रम घेतले आहेत मित्र हो, ते आम्ही सुद्धा बालपणी पाहिलं आहे. अक्षरशः प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जाऊन या परिसरात त्यांनी संघटना वाढवली, हे त्यांचं श्रेय त्यांना द्यायलाच पाहिजे, यात काही दुमत नाही. त्यामुळे त्यांना डावलून सुमित वानखडे यांना तिकीट देणं हे फारसं काही लोकांना त्या परिसरात पटलं नव्हतं. त्यामुळे एक प्रकारे यांचा देखील गेम होता होता वाचला. मित्र हो मित्र हो या सर्व बातमीचा सार शेवटी एकच आहे, हे लक्षात घ्या. बघा, राजकारणासाठी कोणत्याही स्तराला राजकारण्यांनी जाणं हे सामान्य आणि सजग नागरिकांना फार काहीसं पचत नसतं, हे लक्षात घ्या. ते कुठल्याही पक्षाचे समर्थक असो, जर विचारशील असतील तर. त्यामुळे भाजपाच्याच नेत्यांचा गेम भाजपाच करत असतील तर भविष्यात मतदारांचा देखील गेम होऊ शकतो, हे या ठिकाणी मित्र हो प्रामुख्याने सांगणं गरजेचं आहे. मतदारांचा गेम करण्याचे काही उदाहरणं महाराष्ट्रात गेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्या कानावर आले असतील, आपण सोशल मीडियावर पाहिलं असेल, परंतु त्याची चौकशी पुढे हवेतच विरल्याने तो विषय फार काळ टिकून राहिला नाही. त्यामुळे आपण विश्वासाने सांगू शकत नाही, कारण त्याचे पुरावे नाहीत. आता ज्यांचा ज्यांचा गेम झाला आहे, अर्थात नेत्यांचा, हे जनतेला जरी माहीत झालं तरी माझा गेम नक्की झाला आहे हे कोणी काही स्वतः थोडंच सांगत फिरत असतो, स्वतः सांगत नसतो कोणी. ते त्यांच्या वागण्यातून किंवा त्यांच्या भाषणांमधून थोडंफार लक्षात येत असतं. त्यामुळे आता मतदारांना मात्र सजग असणं काळाची गरज आहे असं मला वाटतं. मित्र हो, अलीकडे फोफावलेल्या या गेम संस्कृतीबद्दल नेमकं तुम्हाला देखील काय वाटतं? एक सजग नागरिक म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून नेमकं तुम्हाला काय वाटतं, किंवा तुमच्या मते राजकारण करत असताना काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, हे एक सजग नागरिक म्हणून आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की मित्र हो सांगायला पाहिजे.
प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार, प्रत्येकाला आपलं मत ठेवण्याचा अधिकार आपल्याला संविधानाने दिला आहे. त्यामुळे बिनधास्त आपण व्यक्त व्हायला पाहिजे. अगदी मी सांगतो ऐका, अगदी आपण भाजपाचे जरी समर्थक असाल हरकत नाही, किंवा कुठल्याही विचारधाराचे आपण विचारधारेचे आपण असू द्या, कुठल्याही जाती धर्माचे देखील असू द्या, हरकत नाही. परंतु सर्वात मोठा मित्र हो आपल्यासाठी जो धर्म असला पाहिजे तो म्हणजे महाराष्ट्र धर्म. आणि हाच महाराष्ट्र धर्म पाळण्यासाठी कमेंट बॉक्स तुमच्यासाठी अगदी ओपन आहे, खुला आहे, रिकामा आहे हल्ली, तर नक्की व्यक्त व्हा. असो मित्र हो, आज या विषयात विराम घेऊया. पुन्हा जाता जाता नेहमीप्रमाणे माझी एक नम्र विनंती असते आणि एक आनंदाची बातमी, आपल्या चॅनलवर पन्नास हजार सबस्क्रायबर्सचा एक पहिला मोठा टप्पा आपण गाठला आहे. आणि मित्र हो, तो मी गाठला नाही तर याचं श्रेय सर्व तुम्हा जनांना जातं. आणि मित्र हो, यासाठीच तुमचे बंधूंनो कोटी कोटी आभार मला मानायला पाहिजे या ठिकाणी. परंतु आता तुर्तास आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी मित्र हो, नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.